हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज जे मला कामं करायची आहेत ती अतिशय कधीपासून रखडली होती आणि ज्या गोष्टी मला अत्यंत महत्त्वाच्या असतात किचनमध्ये, त्यासोबतच आमच्या घरात जी गोष्ट सगळ्यांना खूप आवडते ती मी आज बनवणार आहे. तर चला, अगदी साध्या सोप्या अशा रेसिपीज आहे. रेसिपी म्हणण्यापेक्षा आपल्याला स्वयंपाकात लागणाऱ्या गोष्टी. तर आज मी बनवणार आहे धण्याची पूड आणि जिऱ्याची पूड आणि त्यासोबतच मी आज बनवणार आहे मुखवास किंवा बडीशेप, जी सगळ्यांच्याच घरी बनते अर्थातच. आणि त्यासोबतच ह्या ज्या सायच्या लाया आहेत याही मला परतवायच्या आहेत. आता बघूयात मी व्हिडिओमध्ये काय काय आणि किती किती शेअर करू शकते. तर सगळ्यात पहिल्यांदा मी जे धने आहेत ते भाजून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी इथे काळं मीठ आणि साधं मीठ असं मी 2-2 चमचे पाण्यामध्ये भिजत घातलेलं आहे, ते मेल्ट होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर छान धणे आणि जिरे मी भाजून घेतले मस्त कढईमध्ये मंद आचेवर आणि ते ताटात काढून ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता, थंड होण्यासाठी. त्यानंतर आता बडीशेपची तयारी मी करणार आहे. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी ओवा जो आहे तो भाजून घेतलेला आहे. आता एक एक करून मी सगळ्या गोष्टी भाजून घेणार आहे ज्या मी बडीशेपमध्ये टाकते. तर सगळ्यात पहिल्यांदा ओवा भाजून घेतला. आता मी घेतलेली आहे तीळ, तीही मस्त मंद आचेवर अशी मी भाजणार आहे. भाजली गेल्यानंतर ही मस्त ब्राऊन अशी होते, तर तीही मी काढून घेणार आणि त्यानंतर याच्यात घालणार आहे धना डाळ. धना डाळ ही बडीशेपमध्ये आम्हाला सगळ्यांनाच खूपच आवडते. मस्त मंद आचेवर अशी भाजताना त्याचा सुवास अगदी मस्त येतो. छान धना डाळी भाजून झाल्यानंतर तीही मी त्याच प्लेटमध्ये काढून ठेवली आणि नंतर सगळ्यात शेवटी मी छान बडीशेप निवडून घेतली आणि तीही छान मंद आचेवर भाजून घेतली. त्यानंतर त्यामध्ये मी हे जे सगळं आपण भाजलेल्या वस्तू होत्या त्या सगळ्या टाकल्या आणि साधारण 1 मिनिटभर परतवल्यानंतर हे जे मिठाचं पाणी होतं हे मी याच्यामध्ये घालणार आहे. ह्यावेळेस मी गॅस बंद करणार आणि हे सगळं जे पाणी आहे ते सगळ्या पूर्ण ह्या मिश्रणाला लावून घेणार. त्यानंतर मी गॅस ऑन केला आणि मस्त मंद आचेवर किंवा तुमची गॅसवरचा जो लो फ्लेम असेल त्याच्यावरती तुम्ही हे मस्त भाजत राहायचं. साधारण 10 ते 12 मिनटं लागतात हे पूर्ण भाजायला आणि मस्त क्रंची अशी आपली बडीशेप तयार झालेली आहे. तर मी एकदा टेस्ट करून बघते आणि त्यासोबतच क्रंची झाली की नाही तेही करून बघते. तर बडीशेप अगदी परफेक्ट झालेली आहे. आणि आता आपण इथे धने आणि जिरे जे मी थंड करण्यासाठी ठेवलेले होते भाजून, तेही मस्त थंड झालेले आहेत. आता त्याचीही मी पावडर बनवून घेणार. तर सगळ्यात पहिल्यांदा मी जिऱ्याची पावडर बनवणार, कारण कधीकधी आपण ती उपवासाच्या पदार्थामध्येही वापरतो. तर येस, पहिल्यांदा जिऱ्याची पावडर मी करून घेणार आणि त्यानंतर मी त्याच मिक्सरच्या भांड्यात धण्याची पूड काढणार. तर जिऱ्याची पावडर ही थोडीशी मी फाईन करते.
बारीक करते आणि त्यानंतर मग मी आता ही एका बरणीमध्ये काढून घेणार आहे. आणि आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी धण्याची पूडही बनवणार आहे. तर धण्याची पूड ही मी जिऱ्याच्या पूडपेक्षा थोडीशी जाडसर ठेवते, तर त्यामुळे आता मी हे पल्स मोडवरती फिरवते. जसं आपल्या मिक्सरला बटन असतं एक उलट्या साईडला फिरवायचं आणि इकडेच्या साईडला 3 असे स्पीड असतं. तर मी हे उलट्या साईडने फिरवल्यानंतर आपलं जे मिश्रण असतं किंवा जे पण आपल्याला काही बारीक करायचं असतं ते पल्स मोडवर फिरतं आणि ते छान असं क्रश असं होतं. तर तुम्ही बघू शकता अगदी 5 ते 6 वेळा मी फिरवल्यानंतर आपली धनेपूडही मस्त रेडी आहे. तर इथे जिरेपूड, धनेपूड आणि आपली बडीशेप हे सगळं माझं रेडी झालेलं आहे. आजचा छोटासा हा cooking vlog तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. नेक्स्ट व्हिडिओपर्यंत बाय बाय, thank you.